New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर शहरात गंगागौरी आगमनाचा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. अष्टविनायक तरुण मंडळ, डीमार्ट रोड, इचलकरंजीच्या महिलांच्या पुढाकाराने रविवारी गंगागौरीचे पारंपरिक स्वागत करण्यात आले. सकाळपासूनच परिसरात महिलांचा उत्साह आणि गजबजलेले वातावरण पाहायला मिळाले. परंपरेनुसार महिलांनी पानवट्यावरील घागरी भरून आणल्या होत्या. विविध झाडे, पाने, फुलांनी आकर्षक सजावट करून गौरीचे स्वागत करण्यात आलं. महिलांनी ढोलताशांच्या गजरात आणि पारंपरिक गाण्यांच्या सुरात गंगा गौरीच्या मूर्तीची मिरवणूक काढली. यावेळी परिसरात वाजत गाजत उत्साहाचे वातावरण होते. मंडळात आगमन झाल्यानंतर गंगा गौरीचे पूजन विधीपूर्वक करण्यात आले. महिलांनी एकत्रित आरती केली आणि खिरापतीचं वाटप करण्यात आलं. सोहळ्यात सहभागी झालेल्या महिला पारंपरिक नऊवारी साडीत आणि पारंपरिक दागिन्यात सजल्या होत्या, तर लहान मुलीही आकर्षक पारंपरिक वेशभूषेत सहभागी झाल्या होत्या. पूजनानंतर महिलांनी पारंपरिक खेळांचा मनसोक्त आनंद घेतला. झिम्मा, फुगडी, भोंडला आदी खेळांमुळे परिसर दणाणून गेला. महिलांनी गाण्यांच्या ओव्या म्हणत आनंदाचा झंकार निर्माण केला. लहानग्या मुलींच्या सहभागामुळे वातावरणात अधिकच रंगत चढली होती. गौरी आगमनाचा हा सोहळा हा महिलांसाठी एकत्र येण्याचा, आनंद वाटून घेण्याचा आणि सांस्कृतिक परंपरा जपण्याचा सोहळा ठरला. गंगागौरीच्या आगमनामुळे संपूर्ण परिसरात भक्तिभाव, आनंद आणि सणाचा उत्साह निर्माण झाला.